सार्वजनिक प्रदर्शन पाहत मी हिंडत होतो. प्रदर्शन फार मोठं होतं. निरनिराळी दुकाने, निरनिराळे खेळ, मौत का कुवा, आकाशाला भिडणारे झुले, छोटी झुकझुक रेलगाडी, निशाणेबाजीचे खेळ, रंगीबेरंगी फोटोजचे स्टुडिओज. मी सुद्धा एक फोटो काढला. काही अंतरावर तरुण मुलींचा एक घोळका उभा होता. माझं लक्ष एका तरुणीवर गेलं. सौंदर्य असावं तर असं! प्रसन्न, तेवढंच प्रशांत. ती बहुतेक फोटो काढण्यासाठी आली असावी. तिच्याजवळ एक मैत्रीण होती. म्हणून मी बाजूला उभा राहिलो. एवढ्यातच एका तरुणानं तिच्या मैत्रिणीला जवळ बोलावलं. मग ती एकटीच तिथे उभी राहिली. ती दोघं बहुधा प्रेमवीर असावे. त्या दोघांत तिला लुडबुड करण्याची काय गरज, म्हणून ती तिथंच उभी होती. मी धाडस केलं आणि तिच्याजवळ गेलो. Excuse me. आपण आशा सावंत आहात ना? ती हलकेच हसली आणि म्हणाली, नाही, मी मीनाक्षी पाटील. सॉरी, मला वाटलं होतं. होतं असं कधी कधी. बहुधा तुमची आशा सावंत माझ्यासारखीच असावी. हुबेहूब, म्हणूनच मी बोललो ना. या निमित्ताने आपली ओळख तरी झाली. पुरती झाली कुठून? अजून माझं नाव कुठं विचारलं? बाय the way, माझं नाव दिनेश देसाई. कोऑपरेटिव्ह बँकेत क्लर्क आहे. मी मात्र BA first इयरला आहे. नूतन महाविद्यालयात. हो ना? नाही नाही, शिवाजीला. माझे येथे मित्र आहेत गणेश गावंडे म्हणून. लॅबोरेटरी सेक्शनला LA म्हणून. आमचा तसा सायन्सच्या लॅबोरेटरीजशी संबंध येत नाही. म्हणून मी तुमच्या मित्राला नाही ओळखत. बरोबर आहे. आपण राहता कुठे? आपण उभ्या उभ्याच बोलत आहोत. आता कुठंतरी बसूयात का? चला त्या रेस्टॉरंटमध्ये कॉफी घेऊयात. कॉफी नको, गरम फार होतंय. मग थंड काही घेऊयात. ओके, चालेल. तशीही माझी मैत्रीण तिच्या मित्राबरोबर गेलेलीये. आपण थंडच घेऊयात. आणि मग आम्ही दोघं थंड घेत बसलो. आणि हो, मी बुधवार पेठेत राहते हं. कोण कोण आहे घरी? घरी फक्त माझी आई आहे. मी काही मुलांच्या शिकवणी घेते. त्यातूनच मिळालेल्या पैशांवर कॉलेज शिकतेय. आता काही पैशाची अडचण आली तर मला सांगशील. मी माझ्या परीने जेवढं शक्य होईल तेवढी मदत करीन तुला. तुम्ही एवढं म्हणालात ना, तेच पुष्कळ झालं. माझ्या आईला बाबांची पेन्शन मिळते. आमचा आर्थिक प्रपंच चालतो कसाबसा त्याने. आता कसाबसा नाही चालवायचा, चांगला चालवायचा. खरं सांगू, माझी आई मुळातच स्वाभिमानी वृत्तीची आहे. तिला तुमची मदत आवडणार नाही. मीनाक्षी, तुझ्याबद्दल मला जे आणि जेवढं वाटलं ते बोलून दाखवलं.
तुमचा मनमोकळा स्वभाव मला आवडला. मीनाक्षी, उद्या भेटशील मला तू? कुठे? नटराज पार्कला. दुपारला? दुपारला नाही, 5:30ला बँक सुट्टी होते तेव्हा 6ला भेटू. त्यानंतर? त्यानंतर मग दररोज आम्ही पार्कमध्ये भेटू लागलो. दिवस मोरपंख लावून जाऊ लागले. 12 महिने कसे गेले ते कळलेच नाही. म्हणजेच एक वर्ष संपलं. आणि एक दिवस सायंकाळी मीनाक्षीने विषय काढला. काय ठरवलंस तू? कशाबद्दल? प्रत्येक गोष्टीला शब्दांची गरज का बरं भासावी? मी समजलो नाही गं. अरे, मी आपल्या लग्नाबद्दल म्हणतेय. अजून मी मात्र घरी विषय काढला नाही. मी मात्र काढलाय. बरं, काय म्हणाली तुझी आई? तू घेतलेला निर्णय आणि तुझी निवड चुकीची नसणार असं म्हणाली. एखादेवेळी दिनेशला घरी आणशील? नंतर दिनेशला तसा तिनं आग्रह केला. पण तो म्हणाला, मी येईन तुझ्या घरी. आईला सांगशील मी येईन, जरूर येईन. पण कधी येशील तू? पहिल्यांदा माझ्या घरी कल्पना तर देऊ दे. लवकर दे, एवढी घाई का बरं? अलीकडे आईची तब्येत बरोबर राहत नाही म्हणून. ठीक आहे, आजच मी माझ्या आईजवळ विषय काढतो. आता कसा शहाण्यासारखा बोललास माझ्या राजा. आणि त्यानं तिला जवळ घेतलं. गालावर हळूच ओठ टेकवले. तिच्या कानातल्या इयरिंग्स नको ना म्हणून हलल्यात. बऱ्याच वेळानंतर आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. रविवारी सकाळी 9:15 वाजता मी मीनाक्षीच्या घरी गेलो. आई, दिनेश आलाय गं. तिची आई स्वयंपाक करत होती. काहीतरी करत होती. पिठलं वगैरे भाजण्याचा वास येत होता. तिने आतूनच आवाज दिला, येते हं, बैस, पाणी आणते. फक्त पाणीच? नंतर फराळाचंही आणते. मीनाक्षी हसली. मी देखील हसलो. ती आत गेली. आली ती 3 फराळाच्या प्लेटी घेऊनच आली. छान. आई, मीनाक्षी म्हणाली. येते ना? आई आतूनच बोलली, फराळाचं संपलं? चहा झाला? आणि एवढ्यातच तिची आई बाहेर आली. ही माझी आई. मी तिच्या आईला पाहतच राहिलो. समवयाची, गोरीपान, समंजस्य. फक्त एकच गोष्ट मला खटकली. तिच्या संपूर्ण अंगावर कोड फुटलेला होता. सारे शरीर जळाल्यासारखे लाली लाल दिसत होते. तिच्या डोळ्यातही सूर्य आग ओकत असल्यासारखं वाटलं. मी तिच्या आईला एकटक नजरेने पाहतच राहिलो आणि कमालीचा दचकलो मी.
गेल्या 5 वर्षांपासून आईला हा कोड आला आहे. मीनाक्षी मला सांगायला लागली. बऱ्याच डॉक्टरांना दाखवले, इलाज केले, पण. मी तडक उठलो. निघालास का? हो. एवढ्या लवकर? घरी आई वाट पाहत असेल. तिला ही खुशखबर सांगायला हवी ना? खुशखबर? हीच, मी मीनाक्षीच्या घरी गेलो होतो ते. तिच्या आईला भेटलो. तुमच्या आईलाही आणा ना एखाद्या वेळी घरी. आम्हा विहिणी-विहिणींचा परिचय तरी होईल, असं मीनाक्षीची आई म्हणाली. जरूर आणीन हो. आणि हो, मीनाक्षी नेहमीच तुमची स्तुती करत असते. दिनेश असा, दिनेश तसा असं सांगत असते नेहमी. मी हसलो. थोड्याच वेळात मी मीनाक्षी आणि तिच्या आईचा निरोप घेतला. रस्त्यानं चालू लागलो. आज 15 दिवस होत आलेत, मी मीनाक्षीला भेटलो नव्हतो. म्हणूनच ती मला बँकेत भेटायला आली होती. दिनेश, तब्येत बरी नव्हती की काय? होती ना. मग गेले 15 दिवसांपासून तू मला भेटला नाहीस ते? बाहेर बोलू आपण. आणि मग आम्ही बँकेबाहेर आलो. हॉटेलवर चहा घेतला. मीनाक्षी म्हणाली, आपण इथं बोलण्यापेक्षा असं करू, नटराज पार्कमध्येच बसू आणि तिथंच थोडंफार निवांतपणे बोलणं करू. कशाबद्दल? पुन्हा तेच. अरे बाबा, मी आपल्या लग्नाबद्दल म्हणतेय. असं होय. तुझ्या घरी आपल्या लग्नाचा विषय काढलास का? हो, काढला ना. मग तुझी आई काय म्हणाली? माझ्या आईने लग्नाला साफ नकार दिलाय. पण का बरं ते? तुझ्या आईला कोड आहे म्हणून. आईला कोड? मी आईला घरी सगळं सांगितलं. त्यावर आई म्हणाली नाही. अरे पण लग्न तुला माझ्याशी करायचं आहे ना की माझ्या आईशी? तुझ्या आईशी नाही गं, तुझ्याशीच लग्न करायचंय. पण माझी आई स्पष्ट नकार देतेय. तिचं म्हणणं असं आहे की कोड हा रोग अनुवंशिक आहे. आईवडिलांचा आजार हा त्यांच्या मुलामुलींना केव्हाही होऊ शकतो. म्हणजे? म्हणजे मलासुद्धा कोड होईल? हो, शक्यता नाकारता येत नाही. दिनेश, दिनेश. ओरडून काहीच उपयोग होणार नाही. माझ्या आईचा निर्णय हा काळ्या दगडावरची रेघ आहे. मी भेटते बरं तुझ्या आईला. काहीच उपयोग होणार नाही गं. कारण माझं लग्न तिनं तिच्या भावाच्या मुलीशी ठरवलंय. म्हणजेच माझ्या मामाच्या मुलीशी. ही बघ लग्नाची पत्रिका माझ्या खिशातच आहे. म्हणूनच गेले 15 दिवस मी तुला भेटलो नाही. मीनाक्षी दिनेशच्या लग्नाची पत्रिका पाहून खूप भडकली.
चांडाळा, मेल्या, हलकटा, माझ्याशी चाळे, खेळ खेळताना लाज नाही वाटली तुला? मला काय माहीत होतं गं की तुझ्या आईला कोड आहे म्हणून? चल, चालता हो येथून मेल्या राक्षसा. तिच्या आवाजात राग होता, संताप होता आणि शरीरात होणारी आग होती जी डोळ्यातून झळाळत होती. मला ती पाहावली नाही म्हणून मी तडक उठलो आणि रस्त्यानं निघालो. मीनाक्षी मात्र फुटलेल्या आपल्या नशिबाला कोशात जाणाऱ्या दिनेशला डबडबल्या डोळ्यांनी पाहतच राहिली कितीतरी वेळ. धन्यवाद.